मेडिटर म्हणून काम पाहतील आणि या ज्या जो त्यांचा खर्च आहे त्यांच्या सिटिंगचा हा सर्व धनंजय मुंडे यांना बेअर करावा असे कोर्टाने आदेश दिले.
माजी मंत्री धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे यांच्यातील पोटगी प्रकरणावरून हायकोर्टानं महत्त्वाचे निर्देश दिलेत, मध्यस्थीचे निर्देश दिलेत. नेमकं हे प्रकरण काय आहे, हायकोर्टाने काय सांगितलंय हे जाणून घेऊयात. आपल्यासोबत वकील चंद्रकांत ठोंबरे आहेत. काय नेमकं पोटगी होती आणि हायकोर्टानं काय निर्देश दिले आहेत?
बांद्रा बांद्रा येथील सिव्हिल जज सिव्हिल जज आणि जे एम एफ सी यांनी एक एक लाख पंचवीस हजार रुपये करुणा मुंडे यांना पोटगी दिली होती आणि मुलीला पंच्याहत्तर हजार रुपये प्रति महिना आणि पंचवीस हजार रुपये त्यांना कॉस्ट हे दिला होता, कॉम्पेन्सेशन दिलं होतं. आणि पोटगीची आज आदेश ज्या दिवशी अर्ज दाखल केला त्या दिवशी देण्याचे आदेश होते. या निर्णयास जिल्हा व सत्र न्यायालय न्यायालय माझगाव या कोर्टात धनंजय मुंडे यांनी आव्हान दिलं होतं. एक मा माझ माझगाव मुंबईत
माझगाव की माझं ओके हां
तिथं अपील दाखल केलं होतं. ज्यावेळेस आम्ही सर्व कागदपत्र दाखल केले ते दाख कागदपत्र झाल्यानंतर सुनावणी झाली. त्यांच्या वकिलाचं असं म्हणणं की हे माझे मुलं आहेत पण बायको नाही. पण कोर्टने त्यांना प्रश्न विचारला होता की काय हवेतून पडले का मुलं? मग कोर्टाने अपील त्यांचं डिसमिस केलं आणि सीता खालचा निकाल कायम ठेवला. नंतर त्यांनी उच्च न्यायालयात दा याचिका दाखल केली होती. माझं त्यावेळेसचे न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे यांनी प्रकरणात पन्नास टक्के रक्कम अगोदर भरा आणि नंतर पुढच्या प्रोसिडिंगला स्टे दिला होता, फक्त करुणा मुंडे यांच्या. तर
बरं, याचिका कोण दाखल केली होती हायकोर्टात?
ते धनंजय मुंडे यांनी दाखल केली होती आणि या अटीवर स्टे दिला होता.
बरं,
मुलीच्या पोटगीला स्टे नव्हता आणि फक्त करुणा मुंडे यांच्या प्रकरणात अर्धे पैसे भरल्यानंतर स्टे दिला होता. परंतु या ते आदेश असताना साडे अठरा लाखाचा चेक कोर्टात जमा केला, परंतु तो बाउन्स झाला. नंतर परत दुसऱ्या हिअरिंगच्या वेळेस जे खाली एक्झिक्युशन सुरू होतं त्यावेळेस त्यांनी साडे अठरा लाखाचा डी डी जमा केला कोर्टात. म्हणजे कोर्टाची सध्या चेक देणं, बाउन्स करणे हे किती प्रवृत्ती विचित्र दिसते. यानंतर उच्च न्यायालयात मॅटर निघालं, दोन तीन वेळेस सुनावणी झाल्या. एकवीसला न्यायमूर्ती माधव जमादार यांच्या न्यायालयासमोर कोर्टासमोर सुनावणी झाली. प्रथमच कोर्टाने प्रश्न विचारला, कारण कोर्टाला माहीत होतं. मला प्रश्न विचारला, तुम्ही कोणाकडून आहेत? म्हणलं करुणा मुंडे. त्यांना तुम्ही धनंजय मुंडे? म्हणलं कोर्ट असं म्हणलं की हे मॅटर मिटवण्यासारखे आणि मी आता पाहिलं म्हटलं की प्रायमफेसी जे सकृत दृष्टीने हा वाद मिटण्यासारखा आहे. त्यांनी न्यायमूर्ती सुचवा म्हणजे कोणाकडे रेफर करायचे. आता आम्ही न्यायमूर्ती दोन तीन नावं सुचवले, पण सर्वसंमतीनं अनुजा प्रभू देसाई आपल्याकडे आलेल्या होत्या. ते सिनियर न्यायमूर्ती आहेत, ते आता रिटायर आहेत. त्यांच्याकडे आमच्या दोन्ही वकिलांच्या सहमतीनं प्रकरण ह्याच्या तडजोडीसाठी पाठवलं. त्या मेडिटर म्हणून काम पाहतील आणि ह्या ज्या जो त्यांचा खर्च आहे त्यांच्या सिटिंगचा हा सर्व धनंजय मुंडे यांना बेअर करावा असे कोर्टाने आदेश दिले. यानंतर सहा आठवड्यात सहा आठवड्यात सुनावणी ठेवली, तोपर्यंत कोर्टाने अहवाल मागितलेला आहे.
बरं. या काही कोर्टाने पण महत्त्वाचे मुद्दे सुद्धा समोर आणलेत की हा कौटुंबिक विषय आहे असं म्हणाल.
नाही, कोर्ट हा कौटुंबिक विषय आणि मिटवणं, मेडिएटरच्या समोर जाऊन मिटवणं हा चांगला राहील दोघांच्या दोघांच्या आणि मुलाच्या हितासाठी, कारण मुलं मोठे आहेत आणि विनाकारण खूप पेपरला बातम्या मीडियासमोर हे येणं बरोबर नाही असं कोर्टाने मत व्यक्त केलं.
आता हे याची शेवटची तारीख काय?
आता सोळा जानेवारीला तारीख ठेवलेली आहे, तोपर्यंत अहवाल न्यायमूर्ती प्रभू देसाई सोळा जानेवारीला हिअरिंग ठेवलेली आहे. न्यायमूर्ती प्रभू देसाई, अनुजा प्रभू देसाई हा त्यांचा अहवाल दाखल करतील आणि त्यांनी त्या प्रथम सर्व त्यांच्याकडे फायली जात हायकोर्ट पाठवेल. ते त्या फायली झाल्यानंतर धनंजय मुंडे, त्यांची बायको म्हणजे करुणा मुंडे यांना कोर्ट एक तारीख देईल. अशा दोन तीन सिटिंगमध्ये हे प्रकरण चा अहवाल मिळेल.
अशा पद्धतीनं हायकोर्टानं निर्देश दिल्याचं करुणा मुंडे यांचे वकील चंद्रकांत ठोंबरे यांनी सांगितलेलं आहे. मोहम्मद इरफानसह माधव सावरगावे, साम टीव्ही, छत्रपती संभाजीनगर.